भाड्याच्या घरामध्ये राहत असाल आणि जर तुम्हाला भाड्याचं घर सोडून परत दुसऱ्या भाड्याच्या घरामध्ये जायचं असेल किंवा तुम्ही नवीन घर घेतलं आहे आणि नवीन घरामध्ये तुम्हाला राहायला जायचं असेल, परंतु नुकतंच तुम्ही ते तुमच्या बिल्डरकडनं ताब्यात घेतलेलं आहे, तर अशा वेळेस काही उपाय करणं गरजेचं आहे. पण विशेषतः जी मंडळी भाड्याचं घर बदलतात किंवा भाड्याचं घर घेतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे असं माझं मत आहे. कारण एखाद्या घरामध्ये जे व्यक्ती राहत असते त्यांची सुखदुःख, त्यांच्या एनर्जीज ह्या त्या वास्तूमध्ये पसरलेल्या असतात. याचं एक उदाहरण म्हणजे तुम्ही एखाद्या अशा व्यक्तीच्या घरामध्ये जर गेलात की ज्याच्या घरामध्ये एक प्रकारचा वेगळाच वास येतो, तर तो व्यक्ती गेल्यानंतर सुद्धा त्या घरामध्ये तो वास येत राहतो. म्हणजे मी असं बघितलंय की काही ठिकाणी ते UP बिहारची मंडळी भाड्याने राहतात, त्या घरांमध्ये खोबरेल तेलाचा एक प्रकारचा वास येत राहतो, काहीतरी वेगळ्याच पद्धतीचा वेगळा वास असतो. कदाचित ते त्या तेलाचा वापर जास्ती करतात म्हणून तो वास येतो. तर हा झाला आपल्या नाकाला येणारा वास. परंतु असे काही वास असतात की जे जनरली आपल्या नाकाला येत नाहीत, पण ते निसर्गामध्ये अस्तित्वात असतात त्या व्यक्तींच्या एनर्जीच्या स्वरूपामध्ये. आणि ही ऊर्जा जी आहे त्यांच्या शरीरातली ती त्या वास्तूमध्ये ते सोडून जात असतात. आणि अर्थातच त्यांच्या सकारात्मक, त्यांच्या नकारात्मक ह्या सगळ्या गोष्टी ह्या तुम्हाला लागू पडू शकतात, किंबहुना नकारात्मक गोष्टी जास्ती लागू पडू शकतात. म्हणून त्या नवीन घरामध्ये किंवा भाड्याच्या घरामध्ये जाण्याआधी काही उपाय जरूर करावेत. सगळ्यात पहिल्यांदा भाड्याचं घर तुम्हाला जर पसंत पडलं तर ते दक्षिणाभिमुख नसावं, हा पहिला मुद्दा. कारण जर आपल्याला भाड्याने घरच घ्यायचंय तर मग साऊथ फेसिंग कशाला घ्यायचं? हा, पण जर तो फ्लॅट असेल साऊथ फेसिंग तर मग यायला हरकत नाही. जमिनीवरच्या घराच्या बाबतीत हा नियम लागू पडतो. त्यानंतर तुम्ही ते घर जेव्हा आतमध्ये जाता तेव्हा तुम्हाला कसं वाटतंय बघा, तुम्हाला उजेड दिसतोय का, का कोंदट आहे, समजा तुम्हाला ते पसंत पडलं. ज्या दिवशी तुम्ही राहायला जाणार त्या दिवशी आदल्या दिवशी त्या दरवाजा खिडक्या ज्या आहेत घराच्या त्या सगळ्या सताड उघडाव्यात, उघड्या ठेवाव्यात एक अर्ध्या तासाकरता. त्यानंतर चारही कोपऱ्यात म्हणजे मूळ जे चार कोपरे, समजा तुमचा 4 BHK, 2 BHK, 3 BHK, 1 BHK जे असेल त्याचे जे मूळ चार कोपरे आहेत त्या चार कोपऱ्यांमध्ये उदबत्ती लावावी, कुठलीही सुवासिक, म्हणजे चार उदबत्त्या लावायच्या. किंवा संपूर्ण घरामध्ये हिना, लोबान आणि गुग्गुळ लावून ते संपूर्ण घरामध्ये फिरवा. किंवा कप धूप मिळतात त्याच्यामध्ये धूप टाकलेला असतो आणि तो धूप संपूर्ण घरामध्ये त्याचा धूर करा. किंवा आपलं यज्ञ आनंदम नावाची आपली धूपबत्ती आहे जे गाईच्या शेणापासून बनवली, ज्याच्यामध्ये हवन सामुग्री आणि इतर गोष्टी आहेत, ती जाळून त्या घरामध्ये सगळीकडे फिरवा.
त्यानंतर त्या संपूर्ण घरामध्ये थोडंसं बारीक मीठ असतं, आपलं खायचं मीठ असतं, ते पसरा. त्याच्यावर आधी पाय देऊ नका, पसरत पसरत या आणि घराच्या बाहेर तुम्ही दरवाजे खिडक्या लावून तुम्ही निघून जा. दुसऱ्या दिवशी आल्यानंतर हे मीठ सगळं झाडून काढा आणि झाडलेलं मीठ वॉश बेसिनमध्ये पाण्यामध्ये वाहून टाकून द्या. त्याचबरोबर तुम्ही ज्या दिवशी नवीन घरात प्रवेश करणार पहिल्यांदा देवता स्थापन करा. त्या ठिकाणी देवांची पूजा, गणेश पूजन केल्यानंतर, कलश पूजन केल्यानंतर जो दिवा लावाल तेलाचा तो नंदादीपाप्रमाणे किमान 3, 5, 7 किमान एक दिवस रात्री तरी तेवत ठेवा. आणि आपल्या वास्तूमध्ये जे पडदे तुम्ही लावणार त्याच्यावरती गुलाबाच्या अत्तराचा स्प्रे करा किंवा आपले जागृती स्प्रे आहे किंवा आपला ऐश्वर्य स्प्रे आहे ते करा. बेडरूममध्ये कामाक्ष स्प्रे आपलं ते स्प्रे करा. अर्थात तुम्हाला हे स्प्रे नको असतील तर तुम्ही कोणतेही नॉर्मल जे स्प्रे मिळतात नॅचरल फुलांच्या सुगंधाचे ते देखील तुम्ही तुमच्या घरामध्ये स्प्रे करू शकता. घर स्वच्छ असणं, घरामध्ये जाळी जळमटं काढलेली असणं हे तर महत्त्वाचं आहेच. आणि मग तुम्ही त्या घरामध्ये राहायला जा. यामुळं त्या घरामध्ये पहिल्या लोकांची असणारी निगेटिव्ह एनर्जी ही नष्ट होऊन तुमची एनर्जी तिथं व्यवस्थित स्थापित व्हायला सुरुवात होते. हाच नियम तुम्ही नवीन घर घेण्याच्या बाबतीत आहे. ज्यावेळेस तुम्ही नवीन घर घेता त्यावेळेस खरं तर तिथं आधी कोणी राहत नाहीये, पण असं नाही ना म्हणताय, तिथे असंख्य कामगार असतात, इलेक्ट्रिशियन असतो, तिथे अनेक लोक तो फ्लॅट बघायला येऊन गेलेले असतात किंवा असंख्य कर्मचारी तिथे येत असतात, तर त्यांची एनर्जी सुद्धा तिथे क्लॅश होते. तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता. तुम्हाला हा कार्यक्रम आवडला असेल तर तुम्ही निश्चित शेअर करा. आणि हा एनर्जीचा खेळ तुमच्या जीवनावर दूरगामी परिणाम करतो, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही कोणत्या विचारांच्या लोकांमध्ये वावरता तशा प्रकारची विचारशक्ती किंवा तशा प्रकारची एनर्जी तुमच्यामध्ये काम करते. आणि म्हणून तुम्ही भाड्याच्या घरात जरी राहायला जात असला तरी विचार किंवा एनर्जी अशा प्रकारची वातावरणाला, निसर्गाला प्रोव्हाइड करा की लवकरात लवकर मी माझ्या स्वतःच्या घरात जाणार आहे. आणि जर तुम्ही स्वतःच्या घरात गेला असाल तर तुम्ही अशा पद्धतीने एनर्जीला आपल्या मनातून बाहेर काढा की या घरामध्ये सुख, संपत्ती, आरोग्य, ऐश्वर आणि सर्व प्रकारच्या माझ्या इच्छा पूर्ण होणाऱ्या घटना घडतील. अशा प्रकारच्या अफर्मेशन्स तुम्ही द्या, तुम्हाला निश्चित चांगला अनुभव येईल. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.